नांदेड जिल्ह्यामध्ये हे पहिल्यांदाच असं मैदान भरतंय. यांच्या पहिले बी एक मैदान घेतले होते मोरे पाटीलनी आणि दुसरे यांनी घेतले, तसे दोन मैदान आतापर्यंत झाले नाही. असेच मैदान समध्याने विचार करून घेतलं पाहिजे, म्हणजे जेणेकरून आपल्या नांदेड जिल्ह्याला पैलवानची जर शौक लागेल आणि भरपूर पैलवान तयार होतील, त्याच्यासाठीच हे करायचं. शुभेच्छा आहे.
हे व्हाय- असे कार्यक्रम व्हायला पाहिजे.
ह्याच पद्धतीने कुस्त्या व्हायला पाहिजे.
सध्याच्या कुस्तीचे तर बाळू पाटील मोरे असते, त्याच्यानं जीवन ठेवलं कुस्ती, त्यांना त्या ठिकाणी कुस्तीच नाही येत आपल्या भागात.
जीवन होत्याच मध्ये ह्या प्रमाणात घेतले पाहिजे. समध्यापेक्षा काय करायचं म्हणलं तर काही करू शकतो माणूस. जे ह्यांनी करून दाखवलं तसं समध्यानी करायला पाहिजे. केल्याने भरपूर पोरांचा फायदा होईल त्यात.
पैलवान या क्षेत्रामध्ये महिला देखील आता अग्रेसर होत आहेत, आघाडी घेत आहेत. काय?
महिलांचं बी भरपूर योगदान आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये थोडं कमी आहे, होत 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 राहील.
उतरलं पाहिजे मग.
वर्धापन दिनानिमित्त कुस्त्याचा कार्यक्रम ठेवलेला आहे. ते एवढी पब्लिक अपेक्षा सुद्धा नव्हती. भरपूर भरपूर प्रतिसाद मिळालेला आहे. प्रेक्षक पण, पैलवान पण खूप आलेले आहेत. लहान मोठ्या कुस्त्या आता बऱ्याचशा झालेल्या आहेत, अजून होतील इथून पुढे. भरपूर प्रतिसाद मिळत आहेत. वस्ताद मंडळी, गुरुजन, सगळे मान्यवर, सगळ्यांची उपस्थिती तर लाभलेली आहे. चांगल्या प्रकारचा कार्यक्रम चालू आहे. इथून पुढे शेवट पण असाच होईल अशी अपेक्षा करतो.
कोण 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 आले कार्यक्रम?
प्रमुख पाहुणे आलेले आहेत, काही येतील, काही गुरुजन आलेत, सर्व पूर्ण गुरुजन आले होते उद्घाटक. आणि आता प्रताप पाटील एक दहा मिनिटात येणार आहेत.
किती पिल्लांनी भाग घेतला सर?
आनंदराव पाटील. आतापर्यंत तीनशे कुस्ती झालेली आहे. अजून एक तीन चारशे कुस्ती तर होईल समजा, मोठी कुस्ती.
तीनशे कुस्ती.
महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यामधून पैलवान इथं आलेले आहेत आणि बाहेर बाहेरचे पण बरेचसे पैलवान आहेत इथे सहभागी.
या ठिकाणी आज मैदानाला खूप असा चांगला प्रतिसाद भेटत आहे आणि असे मैदान आपल्या नांदेडला झाले तर निश्चितच अं, नांदेड जिल्ह्याची कुस्ती वाढल्याशिवाय राहणार नाही. आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही जेवढे सर्वजण मिळून म- मराठवाडा केसरी चालू करण्याचा विचार चालू आहे, ते दीपावलीपर्यंत आम्ही मराठवाडा केसरी तारीख जाहीर करणार आहोत. आणि स्पर्धात्मक कुस्त्या करायला आता आपल्या इथल्या नांदेडचे पोरं सुरुवात केलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये आपले पैलवान सुद्धा महाराष्ट्रात चांगल्या प्रकारे खेळतील. महिलांची देखील या ठिकाणी कुस्ती घेतलेली आहे. प्रणाली पुयड ही आपली अं, नांदेड जिल्ह्याची कुस्तीपटू, ही पूर्ण महाराष्ट्रात आणि देशात सुद्धा तिचं नाव आता सध्याच्या घडीला चालत आहे आणि तिची कुस्ती थोड्याच वेळात होणार आहे आता. आणि आपल्या या कुस्तीमुळे आपल्या महिला सुद्धा अं, कुस्ती क्षेत्रामध्ये वाढण्याची शक्यता वाढणार आहे.
आज चार तारीख, आज कुस्त्या इथं पुयडवाडी इथे आहेत आणि ब- गजानन कदम पाटील पैलवान यांनी कुस्त्या घेतल्या आहेत आणि त्या कुस्त्यामध्ये माझी मी प्रणाली विठ्ठलराव पुयड आणि माझा विरोधक आराधना नाईक सांगली, अ, महाराष्ट्र चॅम्पियन यांच्यासोबत आहे.
यापूर्वी देखील आपण बऱ्याच.
कुस्त्या खेळल्या जातात, काय सांगाल?
अ, माझ्या कुस्त्या नॅशनल हरियाणा, दिल्ली अ, व तसेच पंजाब, उत्तराखंड येथे झालेल्या आहेत. नॅशनलला मला अ, विविध तऱ्हेचे मेडल आहेत.
या क्षेत्रामध्ये महिला महिला मुली देखील पैलवान समोर येत आहेत.
अ, या क्षेत्रामध्ये मुलंच नाही तर नाही, मुली पण खूप पुढे जात आहेत. अ, मुलाच्या जोडीस तोड करत मुली पण पुढे जात आहेत.
अ, वयाच्या सहा वर्षापासून म- हिची एक खेळण्याची जिद्द होती. त्या उद्देशाने आम्ही सहावी वर्गात तिला पहिलं खेळवलं सुरुवातीला स्टार्टिंगला. त्यानंतर हिने चांगलं मेडल दिली महाराष्ट्रावर, पहिल्याच साली सेकंड बसलं. नंतर हिनं आपण आम्हाला वाटलं बाबा हिनं काहीतरी करू शकते, या उद्देशाने आम्ही खेळलं तर हिने नॅशनलला बी आम्हाला थर्ड मेडल दिलं. त्याच्यामुळे यावर्षी आता बावीस तारखेला उद्या नॅशनल आहे स्कूल गेम मध्ये अंडर सेव्हन्टीन मध्ये दिल्ली येथे उद्याच्या बावीस तारखेला नॅशनल आहे स्कूल गेम मधून.
अ, मी आतापर्यंत मी जास्त करून मैदान काही खेळत नाही. मी स्कूल गेम तसेच कॅडेट जास्त करून याच्यावर फोकस देते. आणि तसं ग- मुलींना पण खूप अ, घरचे घरच्यांचा पण सपोर्ट असतो मुलींना, मुलींचा घरच्यांचा पण सपोर्ट असला मुली पुढे जातील. आणि तसंच खूप जागी मुलींना घरच्याचा पण सपोर्ट असतो, पण काही मुलीचा पण हे असते खेळण्याचा नाकार असतो. ज्या मुलीच्या मनात जिद्द असते, घरच्याच्या जिद्द असते, ते मुलगी आपल्या महाराष्ट्रातलीच मुली मुली असो या कुठल्या पण इतर राज्यातल्या मुली असो, त्या नॅशनल नाही तर ऑलिम्पिकला पण जाऊ शकतील. घरच्यांचा सपोर्ट आणि ती स्वतः ध्येय मनाने करत जर असेल तर.
तयारी कशी करतात?
तयारी माझे माझे मेन वस्ताद तर माझे पप्पाच आहेत आणि त्याच्या मागचे वस्ताद माझे बाबा आहेत आणि त्यानंतरचे वस्ताद मला तर कोल्हापूरचे संदीप पाटील सर यांच्या यांच्या तालमीत मी प्रॅक्टिस करत होतो. एन एस कुस्ती आखाडा दोन वडे कोल्हापूर इथं प्रॅक्टिस करत होतो.